स्टार्ट.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
खंडेरायाचं.
चांग भले. चला चला, काय चाललंय रे?
आ?
काय केलंय?
भाकरी.
भाकरी येऊन येऊन.
तळी भरायची आज.
तळी भरायची होय काय?
आमुष्या आज शेवटचा दिवस आहे आज.
आमुषा आहे का?
शेवटचा रविवार आहे आज.
आज का उद्या आहे आमुषा?
आमुष्या आज लागली, पण आज शेवटचा रविवार आहे ह्याच्या मार्गशीर्षच्या महिन्यातला. आणि तळी उचलतात खंडोबाची.
खंडोबाची तळी उचलतात होय?
हा.
हा का? मग त्याच्याकरता काय बनवलंय?
त्याच्याकरता हे काही बारक्या बारक्या भाकरी केल्या त्या सात. परत आता नागिनीची पानं घ्यायची सात. परत हे नाग दिवा आपलं खायला केलं राहिलेल्या पिठाची. आणि हे मग हे ना मेन गोष्ट, दिवं केलेत उकडून.
उकडून दिवं केलं.
हे हे गुळ टाकून, सुंठ टाकून हे पीठ मळलेले गुळाचं. त्याला उकडायचे आधी खायासाठी. आणि ते आता दुसरं नाग दिवं तुम्हाला दाखवतात, वाती भरायसाठी ठेवल्यात.
तळी हा, तळी तळी उचलताना बघू दे.
हा, तळी उचलताना बघा तुम्ही. आणि वरण भात अजून भरीत करायचं राहिले वांग्याचं.
वांग्याचं बरं.
त्यावरती वरण भात, कांद्याची पात अशी करायला लागते, कांद्याची पात. आणि वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत करायचं राहिले फक्त, आता सगळं झालं.
बर बर बर
तर भाकरी घेते भाजून पटकन आणि बघा तळी आज खंडोबाची कशी उचलतंय. तर चला, आता तळी उचलायचं काम चाललेलं आहे. हो का, दिवं मस्तपैकी लावल्यात. तर बॅक कॅमेराने बघा आता, पाच जणांनी असं हो का हे दिवं, तर 21 दिवं. तर अगोदर हात लावून हे आपला
मस्तपैकी खंडोबाच्या करून आणलेला, जेजुरीवरून आणलेला भंडारा, खोबरं, सुपारी, पान आणि असं आता मस्तपैकी आपण तळी उचलू. येळकोट येळकोट खंडोबाचं, खंडोबाच्या नावाने चांगलं चांगलं.
सदानंदाचा म्हणा.
येळकोट येळकोट.
घ्या पान आणि ती खाली ठेवायचं. सगळं माहिती आहे त्यांना.
ओके, अजून एकदा का थांबा, भंडारा लावा आधी.
सगळ्यांना भंडारा घ्या लावून. हरे कृष्ण.
एकदा आवाज देऊन सांग रे इथे मग जा.
हां.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. खंडोबाच्या नावाने चांग भले, चांग भले.
भैरवनाथाचं.
चांग भले, चांग भले. दर देवाला वाय.
ते का खंडोबाची तिथं खाली फोटो खाली.
हे पान
वा तो ते खंडोबाला वा.
ही वाईट असते.
भंडारा आणि तिथे एक पान आणि ठेव.
तिथे तुळशी लावा.
खंडोबाच्या तिकडे आपलं चलवरीकडे तोंड कर.
हा. आळंदीच्या साईडला.
आळंदीचा चलवरीचा खंडोबा. खिडकीत न वाहा जाता येते, तू घेतोय मानून तो.
21 दिवे.
दिवे दिवे.
दिवे असे उज्ज्वल करायचे असतात म्हणजे आणि देवाचे पाच आणि एक वाढीव असतो.
प्रत्येकाच्या वाट्याचे पाच पाच. एक वाढीव असतो.
दरवर्षी असं तुम्हाला तर माहिती आहे.
बरं, आता हे झालं.
आता त्या ह्याची उचला.
सगळ्यांना एक एक पान.
थांबा की आधी, ते नंतर.
हा, नाही नाही, आधी पान.
असू दे. देवाला पान आणि ते ठेवलं का आदेश?
हे ठेवायचं असतंय. देवाला पाणी ठेवलं.
पान ती भंडारा आणि खोबरं ठेवा.
नाही ठेवलं.
हुशार आहे. थांब धर.
तुम्ही उठायचं मग.
ठेवा तिथं.
ठेवलं का?
देठ कर देवाकड देठ.
खोबरं नाही द्यायचं पोरांना.
कोणाला?
पोरांना शिकवायला लागतंय. अहो, ती नंतर द्यायचं.
हो.
नंतर
आता ते हे घ्या.
आता कुठली उचलायची तरी?
ती घे की आता ते देवाचं.
पानक्याची.
हा, ते दिवस.
चलो.
घे ते ताट बाजूला घे.
राहू दे त्याला, नाही करत. हा.
खाली ठेवत्यात पण शेवट.
नाही नाही, चला.
हा. येळकोट येळकोट जय मल्हार.
आनंदाचे चांगभले चांगभले चांगभले. खंडोबाच्या नावाने चांगभले, भैरवनाथाचे चांगभले चांग. आता एक देवाला ठेव.
एक तुळशीला मांड.
एक तुळशीला मांड, एक खंडोबाला.
तर झाली अशी तळी उचलून.
हा. झाली मग.
वाटा सगळ्यांना.
धरा हे मस्तपैकी.
हे सगळे खंडोबा इथं.
हा.
कोण ओरडते बा?
एक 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 मस्तपैकी भाकर.
निवद निवद.
निवद त्याच्यावर.
वांग्याचं भरीत.
वांग्याचं भरीत.
कांद्याची पात, त्याची भाजी, वरण भात.
आणि वरण. हा. तर हे सर्वांनी मस्तपैकी प्रसाद खायला.
आणि
खंडोबाच्या नावाने
कशी झाली तळी उचलून? कुणी कुणी उचलली ह्या महिन्यात? आता उद्या उद्या सोमवार, सोमवती अमावस्या शेवट आहे उद्या.
सगळ्यांनी उचलले. बरोबर, चालतंय.
Okay, bye.